नहीं सर, मैं करता हूँ ना. नहीं, हाँ सर, हाँ हाँ, ठीक है सर, हाँ हाँ.
भावड्या, मन्याचं आणि त्याच्या बॉसचं सकाळी सकाळी सुरू झालं बघ ना. ए यार, के काय तो चष्मा, थोडं सभ्य वाग, वर्गणी मागायला चाललोय ना.
अरे भाई, स्टाईल आहे आपली.
हे अशी
अरे पारुशे,
रावल्याला फोन कर.
मी फोन कशाला करतो, आवाज टाकू की. रावल्या, रावल्या.
ए हळू ना, अख्खी बोळ बोलवायची का? ए पावती पुस्तक
आणलं ना भाई, असं कसं हे?
ए चला की.
सुरुवात कुठून करायची?
मिसळ खाऊन करू. वर्गणी महत्वाची आहे.
काका वर्गणी.
अरे पावती करून ठेवून जा, उद्या येऊन घेऊन जा.
म्हणजे ह्याला काय अर्थ आहे?
श्रेयस, वर्गणी
देतो की नंतर, का पळून चाललोय का? हा ठीक.
तुझं तोंड पाहून नाही दिले. चल. साक्षी, नमस्कार काका.
आले का वर्गणी मागायला? गेल्या वर्षी वर्गणी जमा केली होती, काही साधा हिशोब तरी ठेवता की नाही तुम्ही?
नाही, ठेवतो ना काका.
कशी प्रगती करणार देव जाणे. हे घ्या 21 रुपये.
त्यापेक्षा दिवस नका ना काका. चला रे.
अरे काय आगाऊ काढलाय रे. अरे साक्षी 300 रुपये देते, हे 21, 301ची पावती बनवा.
300 आणि 300 600 रुपये वर्गणी आहे सभासदांची. बोला.
मला सांगा का तुम्ही दारू पित नाही ना?
हो नाही हो काका.
ठीक आहे. अरे साक्षी ढोल पथकात ढोल वाजवला जाते, काहीतरी कला जोपासा तुम्ही पण.
धन्यवाद काका. येतो.
या.
नाही, नको नको, बाबा नाही म्हणतायत, नको.
हे 50 घे एवढ्या वेळेस, मी नेक्स्ट टाइम देतो ना वाढवून.
अहो दादा, पावती फाडल्या गेली 300.
अरे बरोबर आहे, पण काय ना यावेळेस जरा थोडी अडचण झाली.
50 रुपयात साधा पेढ्याचा पुडा पण
अरे भरपूर.
सागर सर, सर तुमची डिलिव्हरी
अरे
रेटिंग द्या.
असं गोल गोल फिरतं ना, कितीला आहे?
19,000.
काय 19,000? हे एवढंच 19,000?
ए बाबा, बायकोचा हट्टे सोडते. हे 300 घे आणि ते 50 पण तुलाच ठेव.
चला येतो.
घर तर उघड आहे गाडगे काकांचं.
ए
का रे?
2-3 महिने झाले काकांचा मुलगा हॉस्पिटलला आहे. यावेळी पैसे मागणं चांगलं नाही वाटत.
कुणालचं घर आहे का?
मागायला काय होतंय?
चला.
यार सकाळपासनं फिरतोय, लोक वर्गणीच देत नाहीयेत.
हे सभासद वर्गणी वाढवायची.
300 काढतोय, अजून किती काढायचे?
एक काम करू, रात्री टोटल मारू, ते झाल्यावर बघू.
ए कधीपासून भूक लागली रे, आता तरी काहीतरी खाऊन येऊ.
एवढी भूक आणतो कुठून रे?
ते नाही, पण भूक तर खरंच लागली. चल तुला चारतो. हा चल.
गणपती रंगवायचे पैसे पण जमले नाही.
हे अरे भाई टेन्शन कशाला, मी काढतो ना भाऊंकडून 5000 रुपये.
भाऊ कोण?
अरे आपले नगरसेवक भाऊ.
ते मोठ्या मोठ्या भातान वडापाव खाता.
बाप्पा रे. शेवटचा पर्याय दुकानदारांना गाठू. वर्गणी
101 रुपया ह्या वर्षी एवढेच.
धन्यवाद साहेब. तुझ्याकडे ऑनलाईनचे किती जमले?
1800.
साधे गणपती रंगवायचे पैसे सुद्धा सुटत नाही. की ते काय फालतूगिरी लावली आहे, ठेव ना ते.
दे इकडं.
ए भावड्या, असू दे, यावर्षी गणपती रंगवायला नको.
हे नको काय नको, तर गणपतीच्या सोंडेचा टवका उडालाय. हा ते रिपेअर करायलाच लागेल.
पैसे आहे का आपल्याकडे?
जमू ना, 1 2 3 4 आपण आहोत ना खंद कार्यकर्ते. हा खिशात नाही टाक.
अरे यांच्याकडनं वडापावचे पैसे सुटत नाही.
अरे धंद्यात
काका आले, मागायची का वर्गणी?
मूर्ख आहे का रे तू?
ठरलं ना आता, ठरलंय ना आपलं.
काय म्हणता काका?
यावर्षी वर्गणी नाही घेतली तुम्ही?
नाही ते जमले म्हणून.
जमले म्हणजे वर्गणी तर दिली पाहिजे की नाही?
नाही नाही, आपला हिशोब आहे.
आहेत आहेत
दरवर्षी न चुकता मी वर्गणी दिली आहे की नाही? मग यावर्षी कसं चुकलं? ठीक आहे, घे घे घे.
नाही काका, हे खूप जास्त आहे.
अरे उलट 1 रुपया कमी आहे त्याच्यामध्ये दरवर्षीपेक्षा.
नाही काका,
राहू दे. कोणाला असतो की नाही तुमच्या बरोबर? करतो की नाही धमाल मंडळामध्ये? मग मागच्या वर्षी तर केवढी मस्ती केली होती त्यांनी. आणि चुकून आरतीला नाही आलो तर प्रसाद करी.
हो का काका? कुणालची तब्येत बरी आहे ना?
बाप्पा
काय रे मग, किती वर्गणी गोळा झाली?
वेळ लागतो.
बर, हे घ्या 2000 रुपये.
2000?
अरे माझ्या पहिल्या सॅलरीच आहे बाप्पासाठी.
क्या बात है.
बाई, यालाच तर म्हणतात स्त्री सशक्तीकरण.
पण मी एवढी वर्गणी दिली आहे, कोणाला घरी सांगू नका.
पावती कोणाच्या नावाने करू?
सनी. गणेश भक्त या नावाने पावती कर ना सनी.
ए जमतय ना मग? उद्या गणपती रंगवायला कोण कोण येणार?
मी येणार या.
तुझं काय ग?
तू गप रे, मी येणार आहे.
Done done. करायचं मग प्लॅनिंग?
चला
चला. कुठे म्हणजे? तू बोलला ना काल येतो गणपती रंगवायला. हा ए यार, कल्टी कुठे देतोय तू? मी आणि रावले. ए तुला माहित नाही का रावल्याकडनं काम होतं का? नाही नाही, ये तू ये.
हे भाऊ, रिक्षाला नाही म्हणतात. हा सरळ नाही म्हणतात.
अरे
हा अर्धा होता तो म्हणला डबल भाडं द्या. एक म्हणला नाही गणपती आहे वजन असणार तर लगेचचे एक्स्ट्राच होतील. म्हणलं लगेच? अरे गणपती लगेच आहे.
हे बघ, ती बघितले स्वस्त दाखवतोय. 4000 फक्त.
4000 स्वस्त आहे का? हे चक्रा आहे का रे हा?
आला का रे टेम्पो?
नाही आला का अजून? आल्यावर सांगतो.
कळव मला, आलेच मी आवरून.
ऐक ना, आपण रस्त्यावर बघायचं.
चला मी पण येतो.
तू कशाला येतोय?
आहे का म्हणलं कुंभारवाड्याला जायचंय, गणपती आहे.
हा.
किती होतील?
6000 होतील दादा.
किती?
6.
कमी करा की.
काही कमी होतं का बघा ना.
सीझन आहे, एवढाच सीझन असतो.
पुण्याचं काम आहे दादा, बघा काहीतरी.
नाही, 6000 होतील.
काहीतरी ऍडजस्ट करा थोडं इकडे तिकडे.
काहीच नाही होणार. दादा टेम्पो एमटी आहे?
हा मोकळा आहे.
हे भाडं घेणार?
जरा लोड घे ना हो.
नाही, लोड नाही आपला, गणपती आहे.
गणपती आहे?
हा.
कुठे जायचंय?
कुंभारवाडा.
कुंभारवाडा तासभर जाईल म्हणा.
किती घाल?
3500 होते.
मी काय म्हणतो, आपलं छोटा मंडळ आहे, बघा ना काही कमी करा.
3.5 लय होत्या होय. बघू द्या.
हे बघ, 2.5 डन करा, काय वाटतं?
हा 2.5
होत आहे, होत आहे, बघा ना.
ठीक, चल.
येऊ दे, येऊ दे,
येऊ दे अजून, बस बस.
येऊ दे. ओके, बस बस.
गणपती बाप्पा
मोरया.
ए अरे ह्याला बसवणार आहे.
हा.
अरे म्हटलं ना टेम्पो लोड घेत नाही, बारक्याला बसवा पाहिजे तर.
दूध डेअरी या खाली या, जा ताशाची काडी.
ये भैया.
चला, झाली का तयारी? कशी येऊ मी? आहे जागा की रिक्षाने येऊ?
एवढं नटून
का, काय झालं?
केवढं आवरलंय
बघ ना.
आता आपण बाप्पांना रंगवायला चाललोय ना, मग त्यांना आणायला आपण नको का नीट तयार व्हायला?
हो बरोबर आहे, बरोबर आहे.
मग
काय आला?
ए बाई तू पकड, मी बघू ना.
काय आलं रे?
काय आलं?
हे सनी बघ ना बाबा.
काय झालं?
एक्सलेटर केबल तुटली.
अरे देवा,
गॅरेजला जायला लागेल. उतरा गणपती.
अहो नाही नाही, गणपती नका उतरू दादा, इथंच नाही का काय होणार?
केबल जाऊन आणायला लागेल.
अहो मग घेऊन या की केबल.
300 रुपये लागतील हो.
मी तुम्हाला लगेच देते, तुम्ही जा आणि केबल घेऊन या आणि इथंच काय ते करा. तोपर्यंत मी सगळ्यांसाठी चहा टाकते.
चला आपणच जाऊन येऊ. भावड्या चावी दे.
किती वेळ लागणार ह्याला? वा साक्षी, काय सुंदर दिसतीयस.
Thank you काकू.
हिला कुठे बसवायला आता?
अरे मी नाही येते, माझं आज पहिलंच वादन आहे, तिकडे चल. बरं मला जरा गडबड आहे, मी निघते, माझा मित्र येऊन थांबलाय. हा चला, bye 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 bye.
झालं का?
हा, झालं झालं.
ए चला मुलांना, झालं.
ए चले भाई, झालं झालं, चल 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 पटकन.
चला चला
ए सन्या,
ए चला रे, चला गणपती बाप्पा
मोरया.